मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात कधी दंगल होईल याची वाट पाहत होते संजय राऊत, शहाजी पाटील. मुंबई येथील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात कधी दंगल पेटते आहे याची संजय राऊत वाट बघत बसले होते. मुस्लिम बांधवांनी मराठा बांधवांना मुंबईत सहकार्य केले, पण दुसरीकडे लालबागच्या राजाने जेवण बंद ठेवले. त्यामुळे मराठा आंदोलकांना उपाशी ठेवायचं धोरण कोणाचं होतं हेच संजय राऊत यांना कळत नाही का? सध्या संजय राऊत यांचा केवळ जळफळाट सुरू आहे, अशी खोचक टीका माजी आमदार शहाजी पाटील यांनी केलेली आहे. सरकारने मराठा आरक्षणाबाबत आदेश काढल्याबद्दल माजी आमदार शहाजी पाटील यांनी सरकारचे आभार मानले. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र सोडले. तसेच बिहारमध्ये नितीश कुमार आणि भाजपचाच विजय होईल, राहुल गांधी कुठल्याही परिस्थितीत बिहारमध्ये चालणार नाहीत, असंही वक्तव्य यावेळी शहाजी पाटील यांनी केलेलं आहे.
संजय राऊताचा चाललेला हा जळफळाट, हा जळफळाट एवढ्यासाठी आहे. संजय राऊतांनी एवढंच मला सांगावं की एका बाजूला मुंबईमधील तमाम जनता या आंदोलकांना सहकार्य आणि सहाय्य करताना दिसत होती, त्यात मुस्लिम बांधवांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले आणि दुसऱ्या बाजूला लालबागचंच गणपती जेवण बंद केलं. आणि मराठा आंदोलक उपाशी मारायचं धोरण कुणाचाही संजय राऊताला कळत नाही. संजय राऊत हा वाटच बघत बसला होता की या आंदोलनात कधी दंगल पेटते आणि हे सरकार अडचणीत येते.
राहुल गांधी जो बयान इलेक्शन.
बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये NDAचाच विजय होईल. या पदयात्रा या राहुल गांधींची पाठीमागं पदयात्रा झालेली संपूर्ण देशात होती. पुन्हा नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान या देशाचे झाले. बिहारमध्ये मीडियाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या गोष्टी, मत चोरी ही ते वेगळे मुद्दे घेऊन प्रयत्न सुरू आहे, परंतु तिथं नितीश कुमार आणि NDA 100% विजय.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.